हे आहे मुंबईतील करी रोडमधलं गणसंकुल. वीकेंडला काय करावं म्हणून मी आणि माझा मित्र इथे गणसंकुलमध्ये आलो गणपतीच्या मूर्त्या बघण्यासाठी. करिरोड स्टेशनच्या पूर्व भागामध्ये बाहेर पडल्यावरती रस्ता क्रॉस केल्यानंतरच काही अंतर चालल्यावर हे गणसंकुल लागतं. ह्या गणसंकुलमध्ये खूप साऱ्या गणपतीच्या शाळा आहेत आणि प्रत्येक शाळेमध्ये खूप साऱ्या मनमोहक अशा गणपतीच्या मूर्त्या सुद्धा आहेत. ह्या ठिकाणी काही आमच्यासारखी माणसं गणपतीच्या मूर्त्या बघण्यासाठी तर काही माणसं गणपतीच्या मूर्त्यांचं बुकिंग करण्यासाठी सुद्धा आलेली होती. वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या अलंकारांनी नटलेल्या गणपती बाप्पाच्या या मूर्त्या खूप मनाला मनमोहक वाटत होत्या. काही ठिकाणी बाप्पाच्या मूर्तीचं रंगकाम चालू होतं. गणसंकुलला आलेलो आज, करिरोड. मजा वाटली. खूप साऱ्या मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या गणपतीच्या शाळेतल्या मूर्त्या आहेत. इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या बघून खूप आनंद झाला. आपल्या गावाकडच्या सुद्धा मूर्त्या ज्या तुम्ही बघितलात, यावर्षी मुंबईच्या मूर्त्या आपण बघितल्या. आपला शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.